या पुढची बातमी, जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. एक लाख पंधरा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग जायकवाडी धरणातून सुरू करण्यात आलेला आहे. गोदावरी नदीला पूर आलाय आणि नागरिकांनी सावध राहावं, या पाण्याचा विसर्ग होतोय आणि त्याच्यामुळे नागरिकांनी सावध राहावं असं सांगण्यात येत आहे. काल रात्रभर पाऊस सुरू आहे, मुसळधार पाऊस या सगळ्या धरण क्षेत्राच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडतोय आणि धरणाचे नियमित अठरा दरवाजे उघडण्यात तर आलेलेच आहेत, मात्र त्यांच्यासह या अठरा दरवाजांसह इतर नऊ दरवाजे असे एकूण सत्तावीस दरवाजे तब्बल तीन फुटांनी उघडण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे गोदावरी नदीपात्रामध्ये एक लाख पंधरा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जायकवाडी इथल्या नाथसागर धरणाचा विसर्ग सुद्धा वाढलाय. नाथसागर धरणातून एक लाख तेरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा आदेश देण्यात आले आहेत.